गेली 15 वर्ष झाले या भागातील नुसतं राजकारणच चालू आहे पाण्याबद्दल. तोपर्यंत शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी येत नाही तोपर्यंत काय इथला शेतकरी वर्ग मतदान करणार नाही. आम्ही जो
सरकार काँग्रेसच. आतापर्यंत BJPने काहीच केलं नाही.
एक तर आम्ही बहिष्कार घालायचं म्हणतो तरी बी
आमचं भाजप सरकारला मत नाही. नाही नाही. काय नाही. सोलापूर जिल्ह्यात आहे का नाही कोण माणूस आपला? ते सातपुते कुठनं गेटके आणा लागले.
नमस्कार, S PRIME न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी जाकीर नदाफ आणि आपण आज पाहणार आहोत लोकसभा निवडणुकीसाठी प्रत्येक गावातील Ground Report. आज आपण या ग्राउंड रिपोर्टसाठी मंगळवेढा तालुक्यातील सलगर खुर्द या गावात आलो आहे. या सलगर खुर्द गावाची आपण अवस्था जर पाहिली तर हा संपूर्ण पट्टा दुष्काळी भागातला आहे आणि आजपर्यंत प्रत्येक निवडणुकीत केवळ पाणी आणायचं गाजर दाखवलं जातं आणि सगळ्या योजना या कागदावरच मंजूर होतात. काही वर्षापूर्वी म्हैसाळ उपसा सिंचनमधलं पाणी या गावात आणल्याचा बनाव करण्यात आला, परंतु त्यानंतर आज तागायत पाणी सोडण्यात आलं नाही आणि शेतकऱ्यांच्या शेतात पाणीच गेलेलं नाही. त्यामुळं शासनानं दाखवलेलं ही गाजर आज आपल्याला लोकातून, शेतकऱ्यातून या प्रतिक्रिया व्यक्त होताना दिसत आहेत. पाहूयात आज आपण या सलगर गावची अवस्था कशी आहे. फक्त लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा ग्रामपंचायत निवडणूक असेल त्या वेळेपुरतीच ही नेते मंडळी या गावात येतात, बाकीच्या वेळेस कुणीही फिरकत नाहीत. काय तुम्ही या सलगर गावाबद्दल काय सांगू शकता?
नाही, आम्ही आत्ता 30 वर्ष झालं हेच बघत आलो आहे की म्हैसाळ योजना असू द्या, पुन्हा कुठलं ते पाण्याची योजना असू द्या, त्या पाण्याच्या योजनेत आम्हाला पाणीच मिळालं नाही. ह्या आता दुष्काळात बागा गेल्या पूर्ण, पुन्हा 2020पासून विमान आहे, परत शेतकऱ्यांनी जगायचं कसं? आता शेतात पाणी गेलं तर 900-900 1000-1000 फूट बोर घेऊन पण सध्या पाणी प्यायला नाही. सध्या गावात परिस्थिती बघितली तर प्यायलासुद्धा पाण्याची अडचण आहे सध्या. आम्ही प्रत्येक वेळी संघर्ष केला. 2009 साली बी आम्ही बहिष्कार टाकला, त्यावेळी पण त्या सरकारला कुठल्याच जागा आलेली नाही.
यंदा काय या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमचं काय मत आहे?
यंदा निवडणुकीवर आम्ही जे आता परवा आम्ही बोललो होतो की ह्या वर्षी आम्हाला पाणी जो कोण दिला आणून बाबा राजकीय नेता किंवा शासनानं पाणी दिलं तर आम्ही त्यांच्या बाजूने जाऊ, किंवा त्या नाही तर आम्ही ह्यावेळी तर सुद्धा बहिष्कार टाकण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे इथं प्यायला जर पाणी मिळत, स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली, प्यायला पाणी मिळत नाही, शेतीला पाणी मिळत नाही, तर करायचं काय?
तुमच्या मंगळाचे लोकप्रतिनिधी समाधान आवताडे आहेत,
हो.
खासदार जय सिद्धेश्वर स्वामी होते, ह्यांनी काय केलं?
स्वामी तर आम्हाला कधी म्हणजे 5 वर्षात दिसलाच नाही इकडे गावाला.
बर,
त्यांचा निधी बी नाही आणि त्यांचं काय हेच नाही त्यांचं. 5 वर्षात कधी गावात दिसलाच नाही तो.
समाधान आवताडेंनी पाणी आणलं म्हणतात.
नाही नाही, त्यांचा 24 गावचा प्रश्न आहे तो. आम्हाला त्यांचा काही विषय नाही. आम्हाला म्हैसाळचं पाणी सोडतो म्हणले होते, परवा सलगर बुद्रुकला मिटिंग घेतली, सोडतो म्हणले, अजून पण 20 तारखेला सोडतो म्हणले, अजून सोडलेलंच नाही पाणी. शेतीची अवस्था अशी झाली की डाळिंब बागा जळाल्या, त्या आता जनावराला चारा नाही, प्यायला पाणी नाही, काय सगळं जळून गेले.
दर्शाल तर हाय लागली.
तुम्ही बघितले आता प्रत्यक्षात जर बघितलं शेतात जाऊन तर काय आता प्यायला पाणीसुद्धा मिळेना. बागा तर पूर्ण जळून गेलेले आहेत. काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी? 35 वर्ष झालं आम्ही हेच बघतोय. आमची पिढी गेली, वडिलांची पिढी गेली, आता आमची पिढी चालली आहे. त्यात नुसतं पाणी आम्ही कागदावरच बघतोय.
काका, तुमचं काय मत आहे?
आता आम्ही आता काय आहे परिस्थिती वस्तू तिथे आहे आणि परिस्थिती प्रत्येक वेळी इलेक्शनच्या वेळी तेवढं असं जायचं आहे तसं जायचं म्हणायचं आहे.
बर. बर.
आणि पाण्याचा प्रश्न आहे, परिस्थिती आहे तीच चालू आहे.
तुमचं वय आता किती आहे?
माझं वय 64 चालू आहे.
या 64 वर्षामध्ये तुम्ही किती निवडणूक आतापर्यंत बघितल्या? या निवडणुकीमध्ये फक्त नेते येतात, पण तुमच्या काय निधी, तुमच्या गावाच्या विकास योजनेबद्दल काय तुमचं मत आहे?
गावाच्या निसर्ग जे काय करत असतील त्या पुढाकार त्यांना माहीत, आम्हाला तेवढं काय सखोल माहीत नाही.
काय गावात आलेल्या योजना दिसत नाहीत का?
आता बांधलेले असतील काय ह्याच्यातनं, काय निधीतनं, आमदार निधीतनं, काय ह्याच्यातनं.
पाण्याचा प्रश्न का सुटलेला नाही?
आता त्यातलं आम्ही काय सांगणार राजकारणाच्या नेत्यांना? आम्हाला
तुम्ही विचारू शकला नाही का नेत्यांना?
आता नेत्याशी नसेल करणारा येणारा म्हणणार सांगणार एवढंच आहे.
बर.
येतेत म्हटल्यावर सांगायचं आणि ऐकायचं आणि कामाला जायचं मोलमजुरीला.
यंदाच्या लोकसभेत तुम्ही काय करू शकता? काय मत आहे तुमचं यंदा लोकसभेत?
आता काय गावातील ना पंच सांगतील त्या हिशोबावर जायचं.
बर, गावातले पंच सांगतात त्या हिशोबाने. तुमचं वैयक्तिक काय मत आहे? भाजप सरकारनं तुमच्या गावाबाबत चांगला विकास केलाय का? महागाईबद्दल तुमचं काय मत आहे?
महागाई तर वाढूनच गेली की महागाई कुठं कमतरता आहे. महागाई सगळी वाढलेली आहे, गॅस वाढले आहे, सगळं प्रत्येक दावायचं आहे आणि करायचं आहे एक अशी वस्तू तिथे. पेट्रोल पंप 60चं 70चं 120वर नेऊन ठेवलं.
शेतकऱ्यांच्या हमी भाव, शेतकऱ्यांच्या धोरणाबद्दल काय मत?
हमी भाव तर मिळालाच नाही, शेतकऱ्याचा हमी भाव तर मिळतच नाही. आणि शेतकऱ्याला पिकतं तितकं त्याला घातलेली मजुरीसुद्धा निघत नाही. शेतकरी राबून राबून उपाशी मारायची वेळ आलेली आहे. निसर्गाची तरा अशी आहे.
मग या सरकारबद्दल तुमचं काय मत आहे?
आता सरकारविषयी आता आम्ही मत कोणाविषयी काय मानतायत जाण्याचे, ते सगळी महागाई वाढून ठेवले. आम्ही नेमकं काय करणार? रोज उठून मजुरीला जावं लागतंय.
सरकार चांगलं आहे का वाईट आहे, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
आता वाईट आणि चांगलं कोणाला काय म्हणायचं आम्हालाच काय कळेना झालं.
का बरं?
काय कळतंय आमचं आम्हालाच पोट भरायचं उमजत नाही.
तुमचं काय मत आहे काका? कुठं बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे.
नमस्कार.
हा,
ही एक रोड सुद्धा ह्या गावाला नाही.
बर
माझी अक्षरशः लोणागाडे बारकी कंबर मोडले माझा, ही मणका माझा आदू झालाय, मणका माझा आदू झालाय.
बर, इकडे बघा, इकडं. बर
म्या जवळजवळ 15-20 हजार रुपये घातलं रोडने जाताना. माझं पोट भरायला, परपंच करायला मी व्यापार करतोय. कुठला एक रोड सरळा नाही या सलगर गावाला.
बर.
पवटला जावा रोड कसा, आशवेवाडीला जावा रोड बघा, जंगलगीला जावा रोड बघा, कुठं जाईल तिथं एक रोड सरळा नाही. आता एवढं आयुष्य गेलं, येळगीला जावा, कुठल्या गावाला जाईल तिथं एक रोड सरळ नाही.
गडकरी तर मध्ये सगळे रोड आम्ही जोडलेले आहे, सगळे रोड झाले.
काय त्यांची लाईट, त्या हवेची, त्या लाईटीचा 101% सुद्धा ह्या रोडला नाही. ती झाडं, पाणी, तकडं हवे जर बघितलं, कधी कधी जातो मी, पण इकडं त्या मानानं अजिबात काय एक अशी अशी दगडं नारळासारखी.
बर.
काय हे आम्हाला ही जगाव का काय करावं, हे ह्याचा काय उपयोग?
शेतकरी म्हणून तुमचं या सरकारबद्दल काय मत आहे?
काय मग आम्हाला विमा तर आलाच नाही. नुसतं फोटो काढून देते ती, नेते ती, विमा भरा म्हणते ती, भरते ती, अजिबात काय नाही. काय कुठलं काय काय म्हणजे नेमकं काय करावं हीच आम्हाला कळेना. लय अवघड परिस्थिती.
तुमचं काय मत आहे काका?
काय हेच आता बोललोय तेच मत आहे, दुसरं काय
तुमचं मत सांगा की हो, त्यांनी बोलले, तुमचं मत सांगा की.
मत बोला की.
आमचं मत आहे की आता पाणी नाही प्यायला, जनावरला नाही, काय नाही, अशी परिस्थिती बेकार झालेली आहे साहेब.
बर. या सरकारबद्दल तुमचं काय मत आहे?
आमचं आहे सरकार, आता काय हाय सरकार येतंय जातंय बघतंय तकडं, पण आम्हाला कडं पाक वाळवून टाकले.
वाळवून टाकलंय.
मग काय करायचं हो? सगळे पिकं गेल्या, डाळिंबे गेल्या, द्राक्षा गेल्या, काय करायचं? जनावरला वैरण मिळेना,
बर.
काय करायचं सांगा? अशी परिस्थिती झाली आहे बघा.
तुमचं काय मत आहे?
आमचं काय हेच की पाण्याविषयी, पाणी नाही मिळत नाही. आतापर्यंत 35 वर्ष झालं पाणी नाही, काय नाही, पाणी सोडतो हे करतो म्हणते ते, असेच आश्वासन देते ते जाते ते.
बर.
मग काय करायचं?
मग ह्या भाजप सरकार बाबतीत तुमचं काय मत आहे? हे
आमचं भाजप सरकारला मत नाही.
नाही का बर?
नाही नाही, काय नाही. आतापर्यंत दिलं की, आतापर्यंत दिलं तरी बी हीच परिस्थिती आहे की.
बर.
आम्ही आतापर्यंत भाजपमध्येच होतो, मग आता नाही भाजपला.
बर. त्याचं कारण, ठोस कारण काय सांगू शकता?
कारण का त्यांनी काय योजना आणते ती तिकडेच गप करतात. पाणी नाही सलगर खुर्दला, काय नाही, विमा मिळाला नाही, काय नाही, दुधाला दर नाही, लोक वैतागून गेले. ती का म्हणून द्यायचं भाजपला मत? आणि आणते ते गेटकेन आणून उभा करते तिथं. सोलापूर जिल्ह्यात आहे का नाही कोण माणूस आपल्या? ते सातपुते कुठनं गेटकेन आणा लागली तिकडं. मागं बी असंच झालं, आमदारला आणलं होतं राम साळे, पुन्हा असेच आणून सांगते ते सगळं. काय कोण काय काम करत नाही, निवडून आली का तिकडे जाते ती.
मी इथं सलगरपूरचा रहिवासी आहे.
बर.
गेली 15 वर्ष झाले या भागातील नुसतं राजकारणच चालू आहे पाण्याबद्दल. कोणत्याही प्रकारचे <clears throat> पाण्याचा प्रत्यक्षात लाभ ह्या लोकांना भेटलेला नाही.
हलू नका, सावकाश उभा. बर.
त्यामुळे शेतकऱ्यामध्ये तीव्र संताप आहे सध्या. अक्षरशः गावात 2-3 बोर आहेत, इथं आपशे आहे, वर आपशे आहे. कुठल्याही प्रकारे आता सध्या ह्या <clears throat> सिच्युएशनला प्यायलासुद्धा पाणी नाही. गावात अशी कंडिशन आहे तर वाडी वस्तीवर जनावर जगवायची खूप भीषण परिस्थिती आहे. 800-800 900-900 फूट बोर मारून पण पाणी नाही आहे सध्या. हजार हजार फूट काही ठिकाणी बोर आहेत, पण 2-3 मिनटं कुठं 200 लिटर 300 लिटर पाणी नुसतं पेयपुरते येतं, शेतीचा तर विषयच नाही. आणि वेळोवेळी येऊन राजकारणी लोकांनी मी इकडून पाणी आणलेलं आहे, म्हैसाळचं 25 तारखेला येणार आहे, 10 तारखेला येणार आहे, अशा नुसत्या तारखाच आत्तापर्यंत आलेल्या आहेत, पण पाणी काय प्रत्यक्षात आलेलं नाही.
आता निवडणुकीच्या तोंडावर काही आश्वासने त्यांनी दिलेत, पण जोपर्यंत शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी येत नाही तोपर्यंत काय इथला शेतकरी वर्ग मतदान करणार नाही. आम्ही जो युवक वर्ग आहे तो व्हॉट्सअपच्या माध्यमातून, नेटवर्कच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना सावध करण्याचा प्रयत्न करतोय, पण पाणी बहिष्कार तर होताच की त्याचा काही उपयोग झाला नाही.
आता तुम्ही बहिष्कार टाकायचं म्हणतात, मतदान टाकणार,
बहिष्कार तर 2014लाच, हां 2009 पासूनच
पण मागील 10 वर्षापासून 10 वर्षामध्ये एक भाजपचं सरकार आहे, भाजपचे खासदार तुमच्या भागातून निवडून येतात, भाजपचे
नऊ नऊ
काय खासदार एकदा सुद्धा आले नाहीत.
आमदार निवडून येतात, याबद्दल तुमचं काय मत आहे?
खासदार आम्ही बघितलाही नाही, खासदार आम्ही इथं बघितलेला सुद्धा नाही. त्या खासदाराला आम्ही तो कसलाही खासदार इकडे आलेला सुद्धा नाही.
दिले तर पण मागायला परत नाहीच ना, आलेच नाही
मग यंदा तुमची
नुसत्या
तर काय
भूमिका काय आहे?
योजना हे कागदावरती राबलेल्या आहेत, प्रत्यक्षात त्याचा लाभ कुणालाही भेटलेला नाही
हं, असं नाही.
मग यंदा तुमची भूमिका काय आहे?
आतापर्यंत. यंदा काय भूमिका, जोपर्यंत शेतकऱ्याला, जोपर्यंत युवकांना काम मिळत नाही, इथे कुठल्याही प्रकारची एखाद्या MIDC नाही, एखाद्या एवढे गावात युवक आहेत सध्या, कुठल्याही रोजगार उपलब्ध नाही आहे. पाण्याची समस्या ही आहे, शेतीसाठी पाणी करावं म्हणलं तरी पाणी लागत नाही, किंवा शासनाचे जो आता मरोड्यापर्यंत कॅनल आलेला आहे, आता मरोडे काय आमच्यापासून काही लांब नाही, जवळजवळ 15 किलोमीटर अंतरावरती भाग समृद्ध झाला आहे. पण आम्हीच गेली आमची आता तिसरी पिढी मागासलेली आहे. आता आमचे आजोबा नंतर वडील नंतर आमची तिसरी पिढी ही मागासलेपणाचंच लक्षण आहे आमचं, अजून काही नाही. एवढी जनता पुढं पुढे गेली, आम्ही अजून हाय तिथंच आहे. त्यामुळं ना आम्ही ह्या वेळेस असा निर्णय घेतला आहे, जोपर्यंत आमच्या शेतामध्ये पाणी येत नाही तो पण कुठल्याही प्रकारचं कुठल्याही राजकीय नेत्यांना, कुठल्याही पक्षाला आम्ही मतदान करणार नाही. जोपर्यंत आमच्या शेतात पाणी येईल त्यानंतर मतदान आम्ही करू.
बरोबर, काय नाही, त्यांनी सांगितलं ते बरोबरच आहे.
तुमचं काय मत आहे? बरोबर आहे.
हं,
तुमचं काय मत आहे वैयक्तिक? तुमच्या आता एवढ्या पिढ्या वाया गेल्यात, आता इथून पुढे काय करावं असं सरकारने असं मला?
गेले तर काय करा, फक्त पाणी आलं विषय संपतोच की.
बरं, आणखी दुसऱ्या मूलभूत योजना, मूलभूत प्रश्न काय नाही त्या गावातले, त्याबद्दल काय मत आहे तुमचं?
हं, आहे ते. आता तुम्ही आता शाळाला म्हणा एखादं मास्तर बी एखादा पाहिजे असतो, आम्हाला मास्तर बी नाही तर बरोबर आहे.
बर
हं.
गावाला झालं पाणी नाही आहे.
बर
2 किलोमीटरवरून पाणी आणतो आम्ही.
बर
काही गाड्या पण नाहीत, काही टँकर पण चालू केलं नाही त्यांनी.
बर.
हां.
आता तुम्ही तरुणाईमध्ये आहेत, तरुणाई म्हणून तुमच्या गावाचा रोजगाराचा प्रश्न असेल, तुमच्या गावात असणारा दुधाचा व्यवसाय असेल, जर शेतीविषयक पूरक धंदा आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे? कुठलं सरकारी काम करू शकतं?
सरकार काँग्रेसच.
कारण का?
आतापर्यंत BJPने काहीच केलं नाही.
बर,
हां, आता काँग्रेसवर विश्वास ठेवायला लागेल, ठेवायला लागेल.
ठेवा लागलेत. आता भाजप तर म्हणतोय आम्ही खूप काही केलंय.
काय केलं आहे गावासाठी? काहीच केलं नाही त्यांनी. जिल्ह्यासाठी काय केलं आहे? काहीच नाही.
10 वर्ष भाजपचे खासदार आहेत तिथं, त्या 10 वर्षाचा अनुभव काय तुमचा?
खासदार कसला आहे ते बघितलं सुद्धा नाही आम्ही अजून.
बर,
आता अनुभव काय सांगू सांगा तुम्हाला. आलाच नाही गावात. आणि परत शाळेत शिक्षक नाही आहे, एक शिक्षक आहे शाळेत.
या ज्या समस्या आहेत तुमच्या, या समस्या म्हणून आमदार बीजेपीचे आहेत, आमदार समाधान आवताडेबद्दल तुमचं काय मत आहे?
4 वर्ष झाले. हं. हं. समाधान आवताडे तर येते येऊन जातातच, निक्कं बोलून जातात, दुसरं काहीच नाही आहे.
मग त्यात ते सोडवत नाही का तुमच्या गावाचे प्रश्न?
सोडवतात ना, तेवढंच तू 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 बोलून जायचं आणि परत काय नाही, तिकडेच गप्प बसायचं.
बद्दल दुसऱ्या कुठल्याही पक्षाबद्दल आपलं काय मत नाही.
बर,
त्या सर्वांनी सगळ्याचा विकास करावा, आमचा रखडलेला पाण्याचा प्रश्न तेवढा मिटवावा अशी आमची इच्छा आहे. पण असं त्यांनी काही करतच नाहीत ना.
काय मत आहे? करत नाही म्हणल्यावर तुमची काय भूमिका आहे?
आमची भूमिका आम्ही काय ठेवत ही एकतर आम्ही बहिष्कार घालायचं म्हणतो तरी बी प्रत्येकजण येऊन सांगून जातात की इलेक्शन आलं की तुम्हाला पाणी देतो, पाणी सोडतो. त्याच्यावर तुमचं हीच काय चालत नाही. परत आम्ही तर काय करणार आहे.
तुमचं काय मत आहे?
आमच्या मते आम्हाला पाणी पाहिजे.
बर
पाणी आजपर्यंत पाणी भेटलेलं नाही. आता सध्या रानामध्ये गुराला जनावराला पाणी नाही आहे, माणसाला तर नाहीच आहे, जनावराला बी नाही आहे वापरायसाठी पाणी.
बर
कुठल्या योजना आल्या कागदावर जाते, फक्त पूर्ण होत नाहीत.
बर.
हां.
हे आता लोकसभा निवडणुकीमध्ये आमदार राम सातपुते खासदारकीला उभारलेत भाजपकडून, प्रणितीताई शिंदे काँग्रेसकडून उभारलेत. तुम्हाला कुणाकडून अपेक्षा जास्त वाटते?
अपेक्षा कोणाकडून? त्यांच्याकडे एक हे तर फक्त इलेक्शन पुरतं येतात आणि पुन्हा फिरकतच नाहीत.
बर बर.
पुन्हा मतदान करून तर काय हे करायचं?
हे मागच्या 10 वर्षामध्ये भाजपची सत्ता आहे, भाजपचा खासदार आहे, ते तुमच्याकडे कधी फिरकलेत का?
कधी झाले नाही ते इलेक्शन झाल्यापासून.
भाजपचं खासदार तर आलं नाही.
खासदार तर आलेलाच नाही आहे.
बर.
आमदार जे महिना वर्षातनं इलेक्शनला तेवढे येतात आमदार खासदार.
समाधान आवताडे तर म्हणते ह्या भागात मी विकास केलाय, पाणी आणलंय.
आणले फक्त एक एक दोन दिवस सोडतात आणि बाकी पुन्हा बंद होतं.
बाकी शेतकरी सगळं कोरडवाहू.
फक्त उद्घाटन करोस तर येतात पाणी, उद्घाटनापुरतं येते पाणी, जावते तसं न्यूजवर, पण पाणी काय येत नाही खाली इकडं.
काय करू सर? बर. तुमचं काय मत आहे?
की सध्या जे BJP सरकार आहे या सरकारचं कृषीविषयक धोरण हे अजिबात असं ठाम असं ठोस निर्णय कोणताच होत नाही.
बरोबर
आमच्या भागात जो विमा प्रश्न जो रगडला गेला, एक 4-2 लोकांच्या चुकीचा बोगस विमा भरलेला, पण पूर्ण भागात एक 4 मंडलमधील लोकांचा विमा हा 4 वर्षे एकही रुपया दिला गेलेला नाही.
बर
हे पहिले प्रश्न सोडवावेत. आणि BJPनं असे 2 खासदार दिले की त्यावेळी आम्ही हौसाने त्यांना मतदान केलं, पण दोन्ही खासदारनं आपल्या संसदेत कधीही आपल्या जिल्ह्याचा एकही प्रश्न उपस्थित केलेला नाही. तर असे खासदार न देता की चांगले जनतेचे प्रश्न संसदेत पूर्ण आपल्या या दक्षिण भागात जी परिस्थिती आहे, पाण्याचं भीषण संकट, हे प्रश्न त्यांनी संसदेत मांडून हे प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न करावेत.
बरोबर. सध्या आमदार राम सातपुते बीजेपी कडून आहेत, प्रणितीताई शिंदे काँग्रेसकडून आहे. या दोघांबद्दल तुम्हाला कोणावर विश्वास जास्त वाटतो? कोण तुम्हाला काम करू असं वाटतं?
तसं बघायला गेलं तर माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार साहेबांनी जे शेतीविषयक धोरण ठरवलं होतं ते आम्हाला अतिशय सध्या योग्य वाटते. आम्ही नक्कीच प्रणिती शिंदेचा प्रचार करू.
युवा पिढी म्हणून तुम्ही आता इथं सलगर वस्तीमध्ये आहे, तुमचं भविष्य आणखी घडणार आहे, या भविष्यासाठी तुमचं काय मत आहे? कुठलं सरकार चांगलं आहे?
आता 10 वर्ष झालं भाजपचा खासदार होता. पहिले होते शरद बनसोडे साहेब, त्याच्यानंतर आले आपले जय सिद्धेश्वर स्वामी.
बरोबर.
जय सिद्धेश्वर स्वामी 5 वर्ष झाले आलेच नाहीत आमच्या गावाकडे.
बर
आणि इथून 3 किलोमीटर पुढं सलगर बुद्रुक गाव आहे, ते त्यांनी दत्तक घेतलं होतं, त्यासुद्धा गावात ते आलेले नाही.
बर. म्हणजे या तुम्ही युवा पिढी असताना रोजगाराबद्दल तुमचं काय मत आहे? भाजप सरकारकडून काय अपेक्षा आहे?
नोकऱ्या दिलेल्या नाहीत, काय नाही, सध्या बेकारी चालू आहे सगळीकडं.
भाजप सरकारबद्दल तुमचं काय मत आहे?
काय आता नोकऱ्या नाहीत, हे नाहीत, बेरोजगारी वाढलेली आहे. आता आम्ही प्रणिती शिंदेला मतदान करणार आहे.
या आपण मंगळवेढा तालुक्यातील सलगर गावातल्या जर भूमिका आपण ऐकून घेतल्या तर ह्या गावात नेहमीप्रमाणे जी मूलभूत गरजा आहेत, पाणी, वीज आणि रस्ते, हे आजतागायत झाले नाहीत आणि पाण्याच्या योजना केवळ कागदावर आल्या आहेत. आणि इलेक्शन आलं, निवडणुका आल्या की आयात केलेला उमेदवार आणल्याचं मत आहे काही लोकांचं, आणि निवडणुका झाल्यानंतर विजय व्हायचं आणि परत तिकडंच बेपत्ता व्हायची अशी भूमिका अनेक लोकांनी मांडलेली आहे. त्यामुळं यंदाच्या निवडणुकीत आयात केलेला उमेदवार नको अशी ठाम भूमिका या गावातील ग्रामस्थांनी घेतलेली आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत हे मतदाना दिवशीच इथला रिझल्ट कळणार आहे आणि ह्या गावातील लोकांच्या भूमिका या आज आपल्याला ज्या कागदी दाखवल्या गेलेल्या आहेत त्या आता मतातून व्यक्त होणार हे निश्चित. कॅमेरामन ऋषिकेश ननोरेसह जाकीर नदाफ.